अरे नवरा मुंबईला रे बायको देशावर, अरे वर्ष झाले तीन अन वर्ष झाले तीन.
अरे नवरा मुंबईला बायको गावाला, आता वर्ष झाले तीन, वर्ष झाले तीन तीन.
अरे गावावरून पत्र आले, कारभारी मुलगा झाला म्हणून राया.
गरी गरी री रामारी गरी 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 री रामा री गरी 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 गे हरी री.
अरे गावावरून पत्र आले, कारभारी मुलगा झाला म्हणून राया.
री गरी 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 री रामा री गरी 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 री चाला री गरी गरी री चाला री गरी गरी री. पण तीन वर्षात
आ
हवा हा बी आला नाही, ती बी गेली नाही.
दोघांचं कधी नाही येणं जाणं, कधी नाही येणं जाणं.
अरे तुमच्या वंशाला घरी ठेवला
दिवा म्या लावून राया.
री गरी गरी री रामा री गरी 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 री रामा री गरी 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 गे हरी री.
अरे तुमच्या वंशाला घरी ठेवला दिवा म्या लावून राया.
री गरी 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 री रामा री गरी गरी री लाल री गरी गरी री लाल री गरी गरी. बघा नवरा मुंबईला
आ बायको देशावर वर्ष झाले तिनं, कारभारी मुलगा झाला म्हणून.
गावावरून पत्र आलं, कारभारी मुलगा झाला. येईल असेल का कोणी जन्माला असा?
काय माहिती वात.
नवरा मुंबईला आणि बायको गावाला, पोरं व्हायला लागले.
आहा
लोक म्हणशील यांच्या डोक्यात फरक नाही पडला ना.
वा वा वा.
बायकोनं पत्र पाठवलं महाराज.
बायकोनं पत्र पाठवलं नवऱ्याला.
त्या पत्रामध्ये मजकूर काय लिहिला?
काय लिहिला?
अहो ऐका कारभारी तुम्हा सांगते, पत्र वाचा लक्ष देऊन
लक्ष देऊन लक्ष लावून.
पण त्यांच्या कार्यक्रमाला आल्यासारखं काहीतरी मंदिर वगैरे घेतलं पाहिजे, जेवढी पब्लिक दिसत तेवढी घेतली पाहिजे असं.
अरे गेल्या दिवाळीला नाले होते मी सांग तीन महिने राया.
री रे हरी री रामा री गरी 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 री रामा री गरी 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 री.
अरे गेल्या दिवाळीला नाले होते मी सांग तीन महिने राया.
री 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 रामा री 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 राजा री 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 राजी चला री गरी गरी.
बघा हे घडलं, परंतु कधी घडलं आणि केव्हा घडलं?
आहा, केव्हा घडलं महाराज?
आता नाही घडलं बर का, राम अवतारामध्ये घडलं बाबा.
मग केव्हा घडलं? चौदा वर्षाचा वनवास भोगून सीतामाई घरी आली दादा.
लक्ष्मण बोलू लागले, रामप्रभू बोलू लागले, लक्ष्मणा
अख्ख्या नगरीमध्ये चक्कर मारून यायचा दादा.
आपली सीतामाई चौदा वर्षाच्या वनवासातून घरी आली.
लोक आपल्याला नावं ठेवता का चांगलं म्हणतात?
त्यावेळेस लक्ष्मण नगरीमध्ये गेले ना बाबा,
अख्खी नगरी आम्हाला चांगलं म्हणायची दादा.
जातीचा एक परीट होता, परीट,
परीट होता एक जातीचा,
परिटाचा सासरा त्याची मुलगी न्यायला आला होता.
आणि परीट काय बोल तो सासरी आलाय, मुलगी घेऊन जा मी नाही म्हणत नाही, आणि उद्या आणून घालायची.
मामा आज घेऊन जायची. तो बोलला का बरं?
म्हणजे ही काय रामाची सीता आहे का रावणाजवळ चौदा वर्ष ठेवली होती.
ते कोणी ऐकलं?
ते ऐकलं लक्ष्मणानं दादा,
लक्ष्मण घरी आले,
आणि झालेली हकीकत रामप्रभूला सांगू लागली दादा.
बरोबर की नाही?
हा हा
हिच्यामुळे लाखो लोक आपल्याला नाव ठेवता ना,
रामप्रभून सांगितलं हिच्यामुळे आपल्याला नावं ठेवतात,
हिला ठेवायचं नाही,
हिला जंगलात घेऊन जाय, कापून टाक, मारून टाक दादा तिकडं.
परत माग आणू नकोस.
वा वा
त्यावेळेस लक्ष्मणानं काय केलं बघा,
लक्ष्मणानं काय केलंय?
लक्ष्मणानं झुंपिला रथ, झुंपिला रथ, रथात बसली सीता सुंदर, सीता सुंदर, सीता सुंदर.
रीती घागर रीती घागर आडवी गेली मांजर.
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी.
रांड आडवी गेली मांजर.
ये धीरे धीरे रे दीदी, अरे रे धीरे धीरे दीदी, दिग दिग दी धीरे दीदी.
बघा वेशीचा अपशकुन झालाय.
आहा, रित्या घागरी जायला लागल्या, आडव्या मांजरी जायला लागल्या दादा.
वहिनी आपल्याला काहीतरी अपशकुन आहे.
नक्कीच काहीतरी अपशकुन आहे वहिनी आपल्याला.
जर कधी आडवं मांजर गेलं ना दादा,
सोयरीक जमत नाही ना दादा.
असा शास्त्राचा नियम आहे बर का.
वा वा.
परंतु
आहा,
हरे रामा अयोध्येत सीतामाई एकटीच होती वनवासात, होती वनवासात.
वती वनवासात. आर्य रामायोधत सीतामाई एकटीच वती वनवासात, वती वनवासात.
बघा सीतामाईच्या पोटात कोण असेल बरं तेव्हा?
आहा, पोळ सीतामाईच्या पोटामध्ये अंकुश बाळ होतो देवा.
अंकुश बाळ होत.
वा वा.
रथ गेला बघा जंगलाला, सीता बोलती लक्ष्मणाला, लक्ष्मणा तहान लागली मला.
लागली मला
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी.
लक्ष्मणा तहान लागली मला.
धीरे धीरे रे दीदी, अरे रे धीरे धीरे रे दीदी, धीरे धीरे दीदी दीदी.
बघा रथ जंगलामध्ये जाऊन पोचलाय,
आहा, सीतामाईला तहान लागली ना दादा.
परंतु पाच प्राण्याची तहान लागली
आवर रथाचे दोन घोडे लक्ष्मण आणि सीतामाई.
आणि सीतामाईच्या पोटात असणारा अंकुश बाळ
अंकुश बाळ पाच प्राण्याची तहान लागली सीतामाईला.
सांगितल्याप्रमाणे वहिनी तुम्ही इथं बसा, तुम्ही तुम्हाला मी पाणी घेऊन येतो.
लक्ष्मणानं सांगितलं वहिनी तुम्ही इथं बसा.
पुढे काय प्रकार झाला?
लक्ष्मण पाणी आणायला निघाली दादा.
लक्ष्मण गेले पाणी आणण्याला, लक्ष्मण गेले पाणी आणण्याला,
पळसाचा दोन शिवला
लक्ष्मण पाणी घेऊन मग आला. परंतु तोपर्यंत इकडे इतका वाईट प्रकार घडला महाराज.
वा वा वा.
सीतामाई झोपी गेली होती जंगलाला.
झोपी गेली होती
हरे रे धीरे धीरे हरे दीदी, हरे रे धीरे धीरे हरे दीदी, धीरे धीरे दीदी.
सीतामाई, झोपी गेली होती जंगलाला.
हरे रे धीरे धीरे दीदी, अरे वो धीरे धीरे दीदी, धीरे धीरे दीदी दीदी.
बघा, सांगितल्याप्रमाणे लक्ष्मण पाणी घेऊन आले.
आहा, इकडे सीतामाईला झोप लागली दादाई.
ये वहिनी ना वहिनी वहिनी,
तुझ्यासाठी नको ते काम केली ना वहिनी, समुद्रामध्ये सेतू बांधला ना वहिनी,
सेतू बांधला, रावणाची लंका जाळली ना वहिनी,
तुझ्यासाठी रावणाची लंका जाळली ना वहिनी,
आणि आज तुम्हाला झोपेत टाकून जायची वेळ आली.
झोपेमध्ये टाकून जाण्याची वेळ आली वहिनी.
आणलेलं पाणी उशाला ठेवलं ना.
वा वा वा.
दादांची आज्ञा आहे, रामप्रभूची आज्ञा, हिला जंगलात घेऊन जाय, कापून टाक, परत माग आणू नकोस.
परत मग आणू नको.
आणलेलं पाणी उशाला ठेवलं, लक्ष्मण तसेच माघारी निघून गेले.
आणि शास्त्राचा नियम आहे भाऊ, झोपातून उठवलं तरी पाप होतंय,
हो, आणि नाही उठवावं अशी दादांची आज्ञा आहे, रामप्रभूची आज्ञा आहे.
तरी पाप होत. आणलेलं पाणी उशाला ठेवलं सीतामाईच्या आई,
लक्ष्मण तसेच माघारी निघून गेले.
पाण्याने डोळे टपटवले ना दादा लक्ष्मणाची.
थोड्याच वेळात प्रकार असा घडला,
वा वा वा.
सीता दचकून जागी झाली, मनाची दाटी मनाची दाटी.
मनाची दाटी मनाची दाटी, सीता कुणाची झाली मनाची दाटी मनाची दाटी, कसा टाकून गेला कपटी,
हरे रे धीरे धीरे हरे दीदी, हरे रे धीरे धीरे हरे दीदी, धीरे धीरे दीदी.
कसा टाकून गेला कपटी,
अरे रे धीरे धीरे दीदी, अरे धीरे धीरे दीदी दी ग दी ग दी दी.
परंतु रानातील बोरी बाबळीला वाचा फुटली.
रानाच्या भोरी बाबळीला वाच्या फुटली ना दादा.
सीतामाई तू घाबरू नकोस,
आम्ही तुझे पूर्वजन्माचे स्त्री आहोत.
इथून वाल्मिक नाव वाल्मिक नावाचा ऋषी राहतो, त्यांच्या मठावर जायचं बाई, ते तुझे सांभाळ करतील.
बर, आ वा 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 वा.
अगं वाल्मिकाचा ग मठ
आय इडून बारा कोस जाय वाल्मिका ग मठे आय इडून बारा कोस जाय भेट त्याला लवकर.
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी,
जाय भेट त्याला लवकर.
अरे धीरे धीरे दीदी, अरे ओ धीरे धीरे दीदी, धीरे धीरे दीदी.
सीता गेली ग मठावर, सीता गेली ग मठावर, सीता ओळख सांगती खर, सीता ओळख सांगती बरोबर. बघा वाल्मिक महाराजांच्या मठावर सीतामाई जाऊन पोचली आणि वाल्मिक महाराज विचारू लागले, तू कोण आहेस आणि कुठून आलीस?
आ बर, तू कोण आहे, कुठून आली ना बाई?
त्यावेळेस रामाची सीता उत्तर देऊ लागली, अव श्री रामाची सीता जानकी माई,
काय उत्तर देती? माई जानकी माई. आव श्री रामाची सीता जानकी माई जानकी माई. मी व चुकले बुकले गाई,
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी.
मी व बुकल्या बुकल्या गाई
अरे धीरे धीरे दीदी, अरे ओ धीरे धीरे दीदी, धीरे धीरे दीदी.
जशी जंगलामध्ये गाय चुकते महाराज,
तशी सीतामाई चुकली ना दादाई.
परंतु वाल्मिक महाराज बोलू लागले, तू कशावरून रामाची सीता आहेस?
वा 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 वा,
कोणी उठल आणि रामाची सीता म्हणत.
खरंय अगदी.
आताच्या पती मारताय,
किती बाय ना पती मारली.
पती नाही मारले पण चालूच आहे आता दांगड देंगा.
अरे दादा, ती खरोखर ओरिजिनल रामाची सीता होती.
चंद्राला म्हणती मावळू नको,
सूर्याला म्हणती उगू नको, नाही तर आता आहे ना सीता.
अशी रामाची सीता. बरोबर आहे की नाही?
हा हा,
सीतामाईनं काय केलं बाबा?
काय केलं?
तू खरंच जर रामाची सीता असेल ना, या कोरड्या गंगेला पाणी आणून दाखव.
तू जर खरी रामाची सीता असेल या कोरड्या गंगेला पाणी आणून दाखव ताई.
सीतामाईनं काय केलं?
आता ती खरंच रामाची सीता होती.
ओरिजिनल सीता होती.
वा वा वा,
अरे मिळून गंग्याचा लोंढा बसली एका ठाई, बसली एका ठाई.
बसली कठाई,
चांद सूर्य ठेवलं नाही,
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी.
चांद सूर्य ठेवले नाही
अरे धीरे धीरे दीदी, अरे रे धीरे धीरे दीदी, धीरे धीरे दीदी.
थोड्याच वेळात कोरड्या गंगेला इतकं पाणी आलं, इतकं पाणी आलं महाराज.
तर ऋषीचा मठ व्हायची तयारी झाली.
वाल्मिक महाराज बोलू लागले, तू खरंच रामाची सीता आहेस, हे पाणी बंद करा आता.
वा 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 वा, नाही तर आपला रायचा मठ वाहून जाईल.
सीतामाई तिथं राहू लागल्या.
आणि थोड्या दिवसात काय प्रकार झाला दादा,
थोड्या दिवसात मुलगा जन्म जन्माला कसं आलं बघा.
कसं आलं?
बाळा जन्मले अंकुश धान्यदार धान्यदार, बाळा जन्मले अंकुश धान्यदार धान्यदार.
धान्यदार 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 भरतरी मोठ सुंदर,
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी.
भरतरी मोठ सुंदर,
अरे रे धीरे धीरे दीदी, अरे रे धीरे धीरे दी दी धीरे धीरे दी दी.
आताशी फक्त अंकुश बाळ जन्माला आलं बरं का महाराज.
वा वा.
बाळाची पाची झाली बाबा.
बाळाचं बारस झालं ना दादाई.
एवढा टाइम नाही आता पाचीला आणि बारशाला कोण कोण आलं होतं सांगायला,
हा पाचीन बारस करीत बसल्यावर मग दिवस उगलीड.
बरोबर आहे का नाही?
हा हा.
बाळाचे काय म्हणता ना ते बाळा ते बाळा ते.
बाळा ते साचले
आणि वाल्मिक महाराज बोलू लागले, हे बाळ पाण्यामध्ये टाकून द्या.
आणि एवढ्या नदीवरती जाऊन बाळ ते धुवून आण बाई.
सीतामाई नदीवर गेल्या.
सीतामाई नदीवर गेली बाळ ते धुण्यासाठी दादाई.
धुणं धुत असताना प्रकार असा घडला, एक माकडीन बसली होती झाडावरती.
कसा घडला? रामा अवतारातली माकडीन होती ती.
आताची माकडी नव्हती ती.
वा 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 वा.
सीतामाई मनामध्ये बोलू लागली त्या माकडीनीला,
सीतामाई काय बोलत ती माकडीनीला,
अरे तुम्ही रानाची रान जनावर, काय तुमचा नियम, काय तुमचा नियम,
काय तुमचा नियम? अव तुम्ही रानाची रान जनावर, काय तुमचा नियम, काय तुमचा नियम? पिले बांधून पोटावर,
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी,
पिले बांधून पोटावर.
अरे रे धीरे धीरे दीदी, अरे रे धीरे धीरे दीदी, धीरे धीरे दीदी.
असं म्हटल्याबरोबर माकडीन सुद्धा साधी नव्हती बरं का महाराज.
आहा. वा वा वा. ती राम अवतारातली माकडीन होती.
मुक्या जनावराला काय म्हणताना वाचन पुढचं काय, माकडिनी ना सीतामाईच्या मनामध्ये मधील ओळखलं बाबा.
हा हा हा. आणि माकडीन काय बोलत ती सीतामाईला, आ
सीतामाई जास्त टमाटमा बोलू नकोस,
वा वा वा.
माझ्या बाळा ग माझ्या पाशी तुझ्या हाय दूर तुझ्या
तुझ्या हाय दूर माझ्या बाळा ग माझ्या पाशी तुझ्या हाय दूर, तुझ्या हाय दूर. जाय घेऊन ये लवकर,
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी,
जाय घेऊन ये लवकर.
अरे ये धीरे धीरे दीदी, अरे ओ धीरे धीरे दीदी, दिग दिग दीदी.
असं म्हटल्याबरोबर सीतामाईला मुलगा झालेलंच होत.
वा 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 वा.
सीतामाई घाई घाई माथ्यावर गेल्या बाबा.
ऋषी महाराजाला झोप लागली होती ना दादा,
पाळण्यातील बाळ उचललं.
आणि माकडीनीला दाखवायला घेऊन आली.
थोड्याच वेळात ऋषी महाराजांना जाग आली. वाल्मिक ऋषीला पाळण्यातील बाळ कुठे?
पाळण्यात पाहते बाळाचा पत्ता नाही, आपला जाळून भस्म करी.
ही रामाची सीता आहे. वाल्मिक ऋषीनं काय केलं बाबा?
काय केलं
एक लवाळा घेतला
आणि लव्हायाचा लहुबाळ तयार केलाय.
आणि पाळण्यामध्ये टाकून दिलाय.
वा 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 वा.
आता आला असेल लक्षात.
नवरा मुंबईला बायको देशावरे.
न वर्ष झाले तीन,
हा हा पत्र आले कारभारी मुलगा झाला म्हणून.
गावावरून पत्र आलं कारभारी मुल. सीतामाई परत ते बाळ दाखवून परत आल्यानंतर वाल्मिक महाराज धोका देत आहेत.
वा वा वा. झोका देत्या.
आणि सीतामाई काय म्हणू लागली?
सीतामाई काय बोलते त्या ऋषीला,
माझ्या बाळा ग माझ्या पाशी काय हलविता
काय हलविता काय झोका द्याता. माझ्या बाळा ग माझ्या पाशी काय हलविता काय झोका द्याता.
महाराज, भूल पडली गा.
आय गांजा प्याताय
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी.
फुलं पडली गांजा प्याताय.
अरे धीरे धीरे दीदी, अरे ओ धीरे धीरे दीदी, दिग दिग दीदी.
महाराज काही गांजा वगैरे पिले नाही ना?
आ काय झालं?
माझे बाळ तर माकडीने दाखवण्यासाठी घेऊन गेले होते नदीवरती, तुम्ही रिकामा धोका काय हलवताय?
बर अगं पाण्यामध्ये ढोकून पाय बाई,
सीतामाई ना पाळणा डोकून बघितलं.
कडेवरचं बाळ सारखंच दिसतं आणि पाण्यातलं बाळ सारखंच दिसत.
सीतामाईला चिंता पडली, आपलं बाळ कोणतं समजावं.
आता आपलं कोणतं याच्यात नेमकं?
जर कधी मुलगा जन्माला आला बाबा, त्याला कसली गरज असते हो?
वा वा. त्याला पहिलं आईचं दूध लागत.
आईच्या दुधाची गरज असते.
बरोबर.
सीतामाईनं काय केलं बाबा?
काय केलं?
दोन्ही बाळ घेतली मांडीवर, लावली स्तनाला. देव झाला देता देव झाला देता.
झाला देता देव झाला देता.
मंडळी रामायणाची कथा.
अरे रे धीरे धीरे अरे दीदी, अरे रे धीरे धीरे अरे दीदी, धीरे धीरे दीदी.
मंडळी रामायणाची कथा.
अरे धीरे धीरे दीदी, अरे रे धीरे धीरे दीदी, धीरे धीरे दीदी.
अरे खरी हाय का खोट्या पंडित वाचा रामायण, वाचा रामायण. अरे खरी हाय का खोट्या पंडित वाचा रामायण, तुम्ही वाचा रामायण. अरे किती दिवसाचा अंकुश वडील व्हाला आणि देवाला सांगून रामायण.
गरी गरी रामा री गरी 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 री रामा री गरी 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 री.
अरे किती दिवसाचा अंकुश वडील व्हाला देवाला सांगून रामायण.
री गरी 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 री रामा री गरी गरी री चाला री गरी गरी री चाला री गरी गरी री.
अरे शाहीर रमेश राव म्हणे हो गाणं म्हणा ताला स्वराने ताला स्वराने. आणि गाव भूत्याला तिडा बाई माझा आंबाबाईचं ठाण रामाय.
री गरी गरी रामा री गरी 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 री रामा री गरी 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 री.
अरे गाव भूत्याला तिडा बाई माझा आंबाबाईचं ठाण रामाय.
री गरी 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 री रामा री गरी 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 री राजा री गरी गरी री चाला री गरी गरी.
अरे कोळपेवाडीचा रंग जोशी देवीचा वरदहस्त देवीचा वरदहस्त. अरे कोळपेवाडीचा रंग जोशी देवीचा वरदहस्त देवीचा वरदहस्त. अरे झाला कलगीचा नवीन आखाडा गाव कोजरात रामाय.
आर्य झाला कलगीचा नवीन आखाडा गाव कोणाला रामा.
री गरी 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 री रामा री गरी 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 री राजा री गरी गरा री रा री गरी गरी.
आर्य झाला कलगीचा नवीन आखाडा गाव कोणाला. भाऊ.